हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आम्ही आणले आज गावरान कोंबडी आणली होती. तर आता चिकन मटन संडेला काहीतरी स्पेशल असतंच आणि मग स्पेशल असलं की त्या दिवशी नाश्ता काहीतरी साधा सिंपल असतो. त्यामुळे एका साईडला ठेवला होता चहा आणि मस्त असे तूप लावून ब्रेड भाजून घेतले होते. असं केलं की कसं एकदम छान, म्हणजे मला तर आवडतं असं खायला नाश्ता वगैरे. त्यामुळे मी कधी पण ब्रेड आणलं की तूप नाही तर बटर लावायचं आणि छान लालसर असा भाजून घ्यायचा. तर सगळ्यात लास्ट मीच राहिले होते नाश्ता करायची. संचितचा बाकीच्यांचा पण नाश्ता करून झाला होता. आणि इथं आहेत प्लेटा, ह्या प्लेटांना धुवून आता इथं साईडला छोटासा टब आहे तर त्या टबमध्ये ठेवते. आणि मग आता जे नाश्ता वगैरे झालेली भांडी सगळी इथं करत असते. सगळी आपलं जे काही खरकटं वगैरे असतं तर ते सगळं काढायचं आणि ठेवायचं. मग अशीच भांडी ठेवली का मग ते वाळून जातात आणि मग नंतर घासायला निघत नाहीत. त्यामुळं जेवण नाश्ता जे काही झालेली भांडे तर त्यांना सगळ्यांना स्वच्छ धुवायची आणि त्या टबमध्ये ठेवायची. आणि मग सकाळी बाई येते आणि मग ती बाई भांडी घासून जात असते. तर आता इथं बघू शकता एका साईडला चहाला माझ्या छान अशी उकळी आली आणि किचनमध्ये थोडीशी लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला मोठं स्टँड लावून लाँग व्हिडिओ असे मोठे काय म्हणतो असं काढताच येत नाही. त्यामुळे मी कॅमेरा हातात धरूनच व्हिडिओ काढते. आता बघू एक मोठा बल्ब पण आणायचा आहे. आणि किचनला खिडकी नाही, मी सांगितलं होतं तुम्हाला गावाला कसं अगोदर तिकडं व्हिडिओ छान निघत होते, खिडकी वगैरे होती, उजेड जास्त होता. असं तर इथं पंढरपूरमध्ये किचनमध्ये खिडकीच नाही, त्यामुळे अंधार खूप जास्त आहे आणि मग व्हिडिओची क्वालिटी पण एवढी चांगली निघत नाही. कॅमेरा किती पण तुमच्या फोनचा चांगला असतो, त्या व्हिडिओ लाईट महत्त्वाची लागते आणि त्यातल्या त्यात ओरिजिनल मेन उजेड असेल तर अजूनच छान निघतो. तर इथं मी नाश्ता करत बसले होते. संचितची चालू होती मस्ती, मशीन लावली होती आणि ही संचितने आणली मॉलमधून फायर ट्रक आणला होता. तर फायर ट्रक इतका महाग आणला आहे, मला तर किंमत ऐकूनच धक्का बसला. साडे सोळाशे रुपयाचा हा फायर ट्रक आहे. तर चार्जिंगवरचा आहे, चार्जिंगला लावायचा आणि चार्जिंग झाली का मग चालत असतो. तर इथं नंतर बघू शकता इथं कोंबडी आणली आणि अख्खीच कोंबडी एक देतात, वजन करायचं आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आणि मग ते कट करून वगैरे देतात. आणि कोंबडीच्या पोटामध्ये होतं अंड, अंड मी साईडला काढून ठेवलं आणि लगेचच आता स्वयंपाकाची तयारी आहे. नाश्ता झाला झाला की लगेचच मग आणलं होती कोंबडी. मग एका साईडला लगेचच आपलं मग स्वयंपाकाची तयारी. चिकन आहे तर त्याला स्वच्छ धुवून हळदी मिठामध्ये शिजायला ठेवलं होतं. ओला नारळ आणला होता, नारळाला फोडून बारीक असा कट केला. नंतर कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो हे सगळं कट करून एका ताटातच घेतलं होतं, म्हणजे कसं पटकन भाजायला वगैरे व्यवस्थित येतं म्हणून. आता हे जे सगळं आहे तर ते सगळ्यांना तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि संचितला सेपरेट रस्सा करायचा आहे, नंतर सुकं करायचं आहे आणि नंतर आमच्यासाठी तिखट रस्सा करायचा होता. तर सगळ्यात पहिली सुरुवात चिकनपासूनच केली होती. भाकरी काय नंतर सगळ्यात लास्ट केल्या तरी होते. आणि आता जे चिकनमध्ये म्हणजे जे कुकरमध्ये चिकन लावले ते चिकन साईडला काढून झाले की त्याच्यामध्येच लगेच भात लावायचा. तर इथं बघू शकता खोबरं भाजून घेतलं आणि अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर, पुदिना हे सगळ्याची एकत्र पेस्ट करणार आहे. आणि नंतर कांदा आणि टोमॅटो याची सेपरेट पेस्ट करायची. इथं बघू शकता चिकन पण आपलं छान शिजले. चिकन म्हणू शकत नाही कारण गावरान कोंबडे आहे, तरी पण आता चिकन म्हणायची सवय लागली, त्यामुळे चिकनच म्हणू आपण. इथं मसाले पण बारीक करून घेतले. आता सगळ्यात पहिलं बनवते मी सुक्कं चिकन. तर सुक्के चिकनसाठी तेल गरम केलं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये दोन तेजपत्ते आणि सगळ्यात सुरुवातीला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट. आता सुक्यामध्ये कसं मसाले जास्त नाही घालत मी, आता थोडे मसाले कमीच असतात आणि जास्त मसाला घातला की सगळा मसाला मसालाच लागतो. म्हणून नंतर जे खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक, पुदिना याची पेस्ट केली होती तर ती पेस्ट ती पण छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. भाज्या कसं चिकन नॉनव्हेज काय पण असू दे, छान मसाला जर व्यवस्थित भाजला की मग टेस्ट आहे तर छान येते. नंतर त्याच्यामध्ये भरपूर असा चिकन मसाला, हळद आणि थोडीशी चटणी घालायची आणि पाणी ओतून थोडासा मसाला भाजून घ्यायचा. पाणी ओतलं की कसं अजून छान तेल सुटतं, करपत पण नाही आणि मसाला छान व्यवस्थित भाजतो पण. आता तसं पण मसाला अगोदर तेलामध्ये भाजून घेतला होता, त्यामुळे आत्ता तेलामध्ये इथं जास्त भाजायला वेळ लागत नाही. नाहीतर तेच कांदा टोमॅटो कच्चा असेल तर मग तेलामध्ये टाकलं की सगळा तडतड असा आवाज येतो, कट्टा पण खराब होतो, सगळं उडून अंगावर पण येतं. तेच कांदा टोमॅटो जर आपण सुरुवातीला जर तेलामध्ये भाजला तर मग त्याचा तडतड आवाज वगैरे तेलामध्ये येत नाही. त्यामुळं सगळं सुरुवातीला भाजून घ्यायचं, नंतर चटणी वगैरे घालायची. जे आता थोडंसं चिकन सुक्कं केलं, थोडासा रस्सा पण बनवायचा होता, मग झाकण लावून एका साईडला त्याला ठेवलं आणि लगेचच आता रस्सा बनवायला घेतला. रस्सामध्ये तेल गरम केलं, थोडासा तेजपत्ता आणि नंतर कांदा टोमॅटोची पेस्ट. तर मसाल्याचे कसं असं चिकन म्हणजे असं कोंबडी अख्खी आणली ना तर जास्त येतं आणि मग ते रश्श्यामध्ये जास्त होतं, त्यामुळं सुक्कं करत असते. मग सुकं केलं की कसं रश्श्यामध्ये थोडं जरी वापरलं चिकन, थोडं घातलं तरी चालते. नाही तर कोल्हापूरकडच्या साईडला तर कसं मी असं रेसिपी वगैरे किंवा ब्लॉग वगैरे बघत असते ते म्हणजे तिकडचे कोल्हापूरकडच्या साईडचे जे लोक आहेत त्यांचे, तर ते तर कसं करते म्हणजे असं चिकन सुकं करतात आणि जे रस्सा असतो ना ते फक्त चिकन शिजवलेलं पाणीच असतं, त्याच्यामध्ये चिकनचा एक पीस पण नाहीत वापरत ते. तसं मी थोडंफार चिकन ह्याच्यामध्ये घातलं होतं, पण मी सांगितलं असं ते तर फक्त आणि फक्त रस्साच असतो, त्याच्यात एक पीस पण नाही. जे असतं ते फक्त चिकनचं पाणी, जे चिकन शिजवताना वापरलेलं असतं त्या पाण्याचा फक्त रस्सा असतो, बाकीचं सुकं चिकन. तसं मी ह्याच्यात घातलं होतं, चिकनचे थोडे पीस टाकले होते, जास्त नव्हते. तर इथं बघू शकता मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे, भरपूर असं तेल. आणि आजच मी चिकनचा शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे आणि त्याला कमेंट पण आली की तेल खूप कमी वापरले. आता एवढं तेल टाकून पण तुम्ही कमी म्हणत असाल तर अवघड आहे, तुम्ही खूप जास्त तेल खाताय म्हणायला काहीच हरकत नाही.
कारण हे तेलच खूप जास्त झालं असं मला वाटते. पण नॉनव्हेजच्या नॉनव्हेजचं कसं काय पण असू द्या, चिकन मटन नॉनव्हेजचं काय जरी असलं तर त्याला थोडंसं तेल जास्त घातलं तर छान लागतं. त्यामुळं माझ्या म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून हे तेल खूप जास्त आहे आमच्यासाठी. नंतर आता चिकन कसं म्हणजे देशी कोंबडी असली का तिला चरबी वगैरे असते आणि त्याला पण तेल असतं, नंतर येतं नंतर उकळी वगैरे आली की. तर इथं बघू शकता आपलं चिकनचा रस्सा तयार झाला, एका साईडला सुक्कं पण तयार झालेलं आहे. आणि आता संचित बाळाचं सगळ्यात शेवटी करायला घेतलं. नंतर संचितचं केलं की मग भाकरी वगैरे करून घेतल्या आणि झालं काय नंतर जेवण करतानाच दाखवायचं राहूनच गेलं. <laughs> त्यामुळं तुम्हाला वाटेल एवढं काही म्हणजे सगळं दाखवलं आणि जेवण करायचं मेन राहून गेलं. कारण काय झालं काय माहिती, गडबड कशात झाली का विसरून गेले काहीच कळेना मला. पण जेवण करताना अक्षरशः सगळं ताट वगैरे वाढून घेतलेलं दाखवायचंच राहून गेलं. त्यामुळे असं त्या थोडंसं घ्या तुम्ही पण समजून. इथं संचितसाठी केलं मी मस्त असं सिम्पल असं मिठातलं चिकन. तर चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.